कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली पोलिसांनी समुद्रकिनारी सापडलेल्या अंमली पदार्थ प्रकरणी आपली कारवाई अधिक तीव्र केली आहे. या प्रकरणात आता तिसऱ्या आरोपीला अटक करण्यात आलं असून पुढील तपास वेगानं सुरू आहे. 15 सप्टेंबर रोजी केळशी समुद्रकिनारी अज्ञात अंमली पदार्थ आढळले होते. त्यानंतर NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून चौकशी सुरू करण्यात आली. यापूर्वी अखिल होडेकर आणि अब्रार डायरी दोघेही केळशी किनारा मोहल्ला येथील रहिवासी यांना पोलिसांनी अटक केलं होतं. आता या प्रकरणातील तिसरा आरोपी अखिल अब्बास होडेकर याला दापोली पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. अखिल अब्बास होडेकर चरस विक्रीत अब्रार डायरीला मदत केल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी मोहीम अधिक तीव्र केली असून या कारवाईमुळे त्यांना मोठं यश मिळत आहे. नागरिकांनी समुद्रकिनारी कुठल्याही संशयास्पद हालचाली, पॅकेट्स किंवा वस्तू दिसल्यास तात्काळ पोलीस प्रशासनाला माहिती द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे.